हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी रेसिपी बनवलेली आहे की जी रेसिपी खाऊन तुमच्या बाळाचं वजन पटापट वाढेल, सोबतच तुमच्या बाळाला खूप सारं न्यूट्रिशन भेटणार आहे आणि तुमच्या बाळाची ओव्हरऑल ग्रोथ सुद्धा खूप चांगली होणार आहे. आणि हो, तुमच्या बाळाला नजर सुधारण्यासाठी मदत होईल आणि तुमच्या बाळाला पुढे जाऊन चष्मा कधीच लागणार नाही. जर तुम्ही या वयामध्ये बाळाला जर ही रेसिपी खाऊ घातली तर नक्कीच तुमच्या बाळाला चष्मा लागणार नाही. अशी ही रेसिपी आहे आणि कोणत्या महिन्यापासून सुरू करायची आणि किती प्रमाणात द्यायची संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. तर इकडे सर्वप्रथम मी दोन गाजर घेतलेले आहे. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतात, सोबतच फायबर्स आणि खूप सारे न्यूट्रिएंट्स असतात, त्याच्यामुळे बाळाला गाजर देणं खूप चांगली गोष्ट आहे. तर अशा प्रकारे मी दोन गाजर व्यवस्थित पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मी सोबतच इकडे पोहे घेतलेले आहे अर्धी वाटी, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी डेट्स घेतलेले आहे. डेट्समध्ये जे व्हिटॅमिन्स असतात त्याच्यामुळे बाळाचं हिमोग्लोबिन वाढतं, बाळाचं वजन वाढीस मदत होते आहे. मी ती व्यवस्थित धुतल्यानंतर याच्यावरचे जे सालं आहे ते व्यवस्थित शिलून घेत आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर आपल्याला सहा महिन्यानंतरच्या बाळाला आपण ही रेसिपी देऊ शकतो, तर त्याच्यामुळे व्यवस्थित केअर करायची आहे. सहा महिन्यानंतर बाळ छोटं असतं, तर आधी याला आपण अशा प्रकारे चॉप करून घेणार आहोत आणि बाळाचं पोट वगैरे पण दुखू शकतं, म्हणून सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण बाळाला व्यवस्थित शिलून वगैरे देणार आहोत. गाजर कट झाल्यानंतर मी इकडे कुकरमध्ये शिजवण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि कुकर लावून दिलेलं आहे. तर इकडे मीडियम फ्लेमवर तुम्हाला दोन ते तीन शिट्ट्या या गाजरच्या करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आता दोन ते तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर मी ओपन केलं तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गाजर व्यवस्थितरित्या शिजून निघालेलं आहे. इकडे मी गाजरचे तुकडे आहेत जे मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतेय आणि ते पाणी सुद्धा मी याचं तसंच ठेवणार आहे, कारण ते पाणी सुद्धा उपयुक्त असतं आपल्याला कन्सिस्टन्सीसाठी. आणि हे बघा अशा प्रकारे गाजरचे तुकडे टाकलेत. नंतर मी याच्यामध्ये जे आपले खजूर आहेत ते बिया काढून घेतलेले आहेत, ते खजूर सुद्धा ॲड करून घेतेय. बघू शकता अशी सुपर हेल्थी आणि न्यूट्रिशियस रेसिपी. आणि पोहे मी भिजून घेतले होते पाण्यामध्ये, पाच ते दहा मिनिटं मी भिजत ठेवले, अशा प्रकारे नरम होऊ दिले आणि ते पोहे आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहेत. पोह्याने सुद्धा बाळाला कॉन्स्टिपेशन होत नाही, आयर्न भेटत असतं. आणि इकडे अशा प्रकारे मी व्यवस्थितरित्या तिन्ही आपले इन्ग्रेडियंट्स जे आहेत डेट्स, पोहे आणि गाजराचे तुकडे जे शिजून घेतले होते सगळे घालून घेतले. आणि कन्सिस्टन्सीसाठी पाणी सुद्धा मी जे ठेवलं होतं बाजूला गाजराचं तेच घातलेलं आहे, उकडलेल्या गाजराचं. आणि याला मिक्सरला मी एकदा फिरून घेतलेलं आहे आणि बघू शकता बारीक अशी प्युरी मी रेडी केली आहे मिक्सरला फिरून. आणि बघा अशा प्रकारे आपला सुपर हेल्थी पदार्थ रेडी झालेला आहे.
आणि हा पदार्थ तुम्ही तुमच्या सहा महिन्यानंतर बाळाला देऊ शकता. सहा महिन्यानंतर बाळाला चालू केला तर काहीही हरकत नाही. सुरुवातीला तुम्ही थोडंसं द्या, त्याला पचतं की नाही बघा आणि नंतर तुम्ही याला रोज बाळाच्या नाश्त्याला किंवा दिवसातून एकदा तरी हा पदार्थ बनवून दिला तर काहीही प्रॉब्लेम नाही. दिवसभरातून एकदा सुद्धा दिला तर बाळाचं वजन वाढण्यास मदत होईल, सोबतच बाळाला खूप सारे न्यूट्रिशन भेटेल आणि बाळाची ग्रोथ चांगल्या प्रकारे होईल. तर असे हेल्थी पदार्थ तुम्ही बाळाला नक्की बनवून देत जा. आणि हे बघा, याची कन्सिस्टन्सी एकदम बारीक प्युरी केलेली आहे मी. आणि तुमचं बाळ जर नुकतंच खाण्यासाठी लागलेलं असेल किंवा सहा महिन्यानंतर थोडंसं पातळसुद्धा देऊ शकता. आणि अशा प्रकारे नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Myself Taksh चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.